हॅलो नमस्कार सर्वांना, कशा आहात सगळे? मजेत आहेत ना? तर पाहू शकताय, तर आपण ट्रायपॉड मागवलं होता, तर चला म्हणलं त्याचा पण व्हिडिओ बनवूया आता. तर आता ॲमेझॉनवर सेल चालू आहे, फ्लिपकार्टवर सेल तुम्हाला माहीत असेल तर चला. तर तसे ट्रायपॉडची किंमत खूप जास्त असते, पण सेलमध्ये आम्हाला आता अकराशे अठ्ठ्याण्णवला मिळालेली आहे, तशी ती साडेतेराशेच्या आसपास किंमत असते ती. तर पाहू शकता जो काही पहिला ट्रायपॉड होता तो खराब झाला होता, तर मग आता हा नवीन मागवलेला आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे याची क्वालिटी, हा मेटलमध्ये आहे आणि खूप मजबूत वगैरे, हाईट पण याची साडेपाच फुटाच्या आसपास आहे. तुम्ही पण जर रील्स स्टार वगैरे असाल, इंस्टाला किंवा फेसबुकला रील्स बनवत असाल, यूट्यूबला व्हिडिओ बनवत असाल, तुमच्यासाठी खूप असे महत्त्वाचे. तर हा जो काही ट्रायपॉड आहे क्रिओ कंपनीचा हॅलो मॉडेल आहे रिंग लाईटचा, आणि जो क्रिओ कंपनीचं हे मॉडेल आहे हे ध्यानात घ्यायचे. खूप असे छान असे रिंग लाईट हे मॅन्युअल आहे. नंतर ही पहा अशा प्रकारचे रिंग लाईट रिंग लाईट आहे. तर तुम्हाला हे जे काय आहे, त्याला यू एस बी केबल चार्जर adapter त्याला कनेक्ट करून तुम्ही कनेक्ट करू शकता. पुढं आपण जी काही रिंग लाईटची क्वालिटी ती पण दाखवली. व्हिडिओ पूर्ण पहा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करत चला, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटत जाईल. तर यानंतर आपल्या चॅनलवर खूप खूप असे छान छान जे काही व्हिडिओ आहे ते येत जाणार आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर हे पहा अशा प्रकारचं मॅन्युअल आहे, रिंग लाईट आहे ही. ट्रायपॉडची हाईट पाहू शकताय, तरी पूर्ण हाईटला ओपन केलेला नाही येतो. तर मॅडम इथं पुन्हा पुन्हा तोच व्हिडिओ घेत होत्या. तर आता ही पूर्ण हाईट केलेली. आता इथं मी रिंग लाईट कनेक्ट करत आहोत, त्याला कनेक्ट करत आहे. तर अशा प्रकारे बॉल टाईप आहे, थ्री सिक्स्टी डिग्री फिरते, हे ध्यानात घ्यायचे आणि दोन स्क्रू टाईट केला पूर्ण पॅक होऊन जाते. तर या अगोदर आपल्याकडे रिंग लाईट नव्हती, आपण ट्रायपॉडच होतो, त्याच्यामुळे थोडं व्हिडिओ क्वालिटी वगैरे क्लिअर येत नव्हती. आता याच्यानंतर जे काय आपले रील्स वगैरे आहेत ते पण खूप छान क्लिअरिटीमध्ये भेटतील तुम्हाला, ते रील्स पण पूर्ण पाहत चला. तर अशा प्रकारे रिंग लाईट आहे आणि याचा जो काय <clears throat> tripod पाहू शकता तुम्ही, खूप छान अशा प्रकारचा आहे. आता चालू केला तुम्हाला लक्षात येईलच.
याला थोडं केबल जे आहे ते आणि थोडं जास्त लांब द्यायला पाहिजे होतं, तर केबल खूपच कमी लांबीचं आहे, त्याच्यामुळे थोडं जरा प्रॉब्लेम येऊ शकतो असं मला वाटतंय. आता हे जे मोबाईल ठेवायचं जे आहे ट्रायपॉडचं तुम्ही पाहू शकता ते थ्री सिक्स्टी फिरते, तुम्हाला कुठं पण फिरवायचं असेल तर फिरवू शकता. आता हे पहा, अशा प्रकारे तुम्हाला ते पॉवर ऑन ऑफ चालू करायचे. आता हे पहा, इथं मी लाईट चालू केलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही ब्राईटनेस कमी जास्त करू शकता, त्याचं पण ऑप्शन आहे. आणि तुम्ही वेगवेगळे असे कलर फॉन्ट पाहू शकता वेगवेगळ्या कलरमध्ये. तर आता हे ब्राईटनेस फुल केलेलं आहे. आता यानंतर आपले जे काही रील्स असतात ते ते खूप छान असे क्वालिटी तुम्हाला भेटणार आहे. आता हे पहा, कलर मोड असे चेंज होतात, दोन तीन प्रकारचे कलर आहे, वेगवेगळे प्रकारे चेंज होत आहेत, ते आपण दाखवत आहोत. तर पहा, तुम्ही पण रील स्टार असाल तर तुमच्यासाठी हा ट्रायपॉड विथ रिंग लाईट तुम्ही घेऊ शकताय. खूप छान अशा प्रकारचा हा ट्रायपॉड आहे, रिंग लाईट आहे.
World
आता पूर्ण ट्रायपॉडची हाईट पाहू शकताय.
C Yojana Percentage of A R decrease right
<coughs> हे अशा प्रकारे
detention type.
साडेपाच फुटाच्या आसपास हाईट आहे, खूप छान असा ट्रायपॉड आहे. तर पहा, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching.